आपल्या मराठी तिसऱ्या टप्प्यामध्ये आजपासून टप्पा चालू झालेला आहे आणि या टप्प्यामध्ये काही जण पास झालेले आहेत, 17 जण. हां, त्याच्यामध्ये बाकीचे नापास झालेले आहेत. आता काही जण किती आलेले आहेत सगळे? 8 जण नवीन, बरोबर का? आता तुम्ही सगळे नवीन आहेत, तिसऱ्या टप्प्यामध्ये कशासाठी आलात? कोण सांगतंय हात वर करून?
जोड शब्द शिकण्यासाठी.
जोड शब्द शिकण्यासाठी. अजून बडे शिकण्यासाठी पण काय?
सर, मी सांगतो.
जोड शब्द, वाक्य. अजून? हां वनराज, वाक्य.
मराठी.
हां हां, बरं, समाधान आहे. जोडाक्षर आहे, मेन जोडाक्षर आहे. कुठून सुरुवात करायची आपल्याला? जोडाक्षरापासून. सुरुवातीला जोडाक्षर आल्यानंतर काय येईल? शब्द येईल. शब्द आल्यानंतर काय येईल? वाक्य येईल. वाक्य आल्यानंतर काय येईल? हा, वाचायला येईल? जोड शब्द वाचायला येतील का पण? बर, तर सुरुवातीला आपल्याला काय घ्यायचंय? जोड अक्षर. लक्षात आलं का? जोड अक्षर कशाला म्हणायचं? जोड अक्षर इकडं पास झालेले. जोड अक्षर, अक्षर कशाला म्हणायचं? जोड अक्षर कसं तयार होतंय? जोडलेल्या शब्दाला. कोणत्या? कोणत्या पण, बरोबर. मग कसं, पहिला अर्ध असते का दुसरा अर्ध असते? कोणता अर्ध असते अक्षर? पहिला असते, बरोबर. कोणतं आहे बघा, मी इथं देतो एक. हे कोणतं अक्षर आहे रे? के अक्षर आहे. कसं आहे, अर्ध आहे का पूर्ण आहे? अर्ध आहे. आता त्याला आपण काय जोडायचं? समजा के अधिक ए जोडू. ए हे अर्ध आहे का रे? अर्ध आहे का? बर, के हे अर्ध आहे आणि ए कसं आहे? पूर्ण आहे, बरोबर आहे का? मग काय तयार होतंय? हा बघा, इकडे लक्ष द्या. के अर्ध काढलं आणि त्याला काय जोडलं? य जोडलं. आता प्रत्येक अक्षरामध्ये उच्चार बघा कसा आहे. ह्याला काय म्हणते? के. काय? के अधिक य, काय झालं? के, बरोबर का? आता याच्यापासून एक वाक्य सांगा मला. वाक्य नाही, शब्द सांगा, शब्द, जोड शब्द. हा, वाक्यच, बरोबर आहे. हा, वाक्य हा शब्द तयार झाला, बरोबर का? शब्द कसे तयार व्हायलेत लक्ष द्या नीट. हा, दुसरा शब्द घेतला आपण. बघा, जोड शब्द, जोडाक्षर घेऊ. म्य अधिक ये घेऊ. आता याच्यापासून काय तयार होत आहे? कोणतं अक्षर तयार होत आहे? म्य, बरोबर? म्य. आता एक शब्द, वाक्य, जोड शब्द सांगा एक. याच्यापासून कोणता जोड शब्द तयार होतो मे पासून? हा, म्याव. अजून दुसरा? कोणकोणते? सोम्या. सोम्या. सोन्या होतंय का रे? सोन्या होतंय का? होतंय? काय होतंय मग? सोम्या. सोन्या काय आहे? तिथं न येत आहे. काय येत आहे? तिथं लक्ष द्यायचं हं? सोम्यान, गोम्यान, मोन्या म्हणायचं नाही. अक्षर बघायचं कोणतं ती. आता हे जोड अक्षर झाले बघा, ये वरले झाले हे. कोणते अक्षर झाले हे? ये वरले. आता त्या त्या अक्षरावरती तुम्हाला काय करणार आहे मी? जोडाक्षर देणार आहे. बघा, आता क वरलाच घेतो. के, के अधिक के. क घेऊ. के अर्ध अधिक क. हे क कसं आहे? पूर्ण. आणि हे क कसं आहे? अर्ध आहे. मग काय तयार होईल इथं? अक्षर सांगितलं मी. क, क. के होईल का? नाही होणार. का होणार नाही? के अ म्हणलं की काय होतंय? ये येते पुढं शेवटला. काय होतंय? ये होतंय. मग इथं काय आहे? क, क. क अर्ध उच्चार करायचा आणि क पुढचा पूर्ण उच्चार करायचा. क. काय? म्हणजे क ला क. काय झालं? क. काय झालं? क. आता जोड शब्द सांगा मला याच्यावर. क, डुक्कर. डुक, क ला क आणि र, डुक्कर. बरोबर का? आता दुसरा शब्द काय याला अजून? जोड शब्द. दुसरा शब्द सांगा. अक्कल. अक्कल.
अक्कल आणि टक्कल. लक्षात आलं? आता हे समजलं का तुम्हाला? जोड अक्षरापासून जोड शब्द आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं? वाक्य करायचे, बरोबर का? वाक्य कधी करायचे हे सगळं तुम्हाला समजल्यानंतर, तोपर्यंत नाही. आजचा तास फक्त याच्यावरच तुम्हाला घेतला जाईल. हा.